अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. 22 व 24 कॅरेटचे 916 हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीची घड्याळही उपलब्ध. सुवर्णवेशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता: युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क: सागर कदम, 9225576657. येळावी येथे बस विहिरीत जाण्यापासून थोडक्यात बचावली. तासगाव तालुक्यातील येळावी गावाजवळ आज दुपारी एक मोठी दुर्घटना टळली. तासगाव आगाराची तासगाव चिंचवड बस रस्त्याशेजारील नाल्यात अडकून थेट विहिरीत कोसळण्याच्या काही सेकंद आधीच थांबली. या अपघातात बसमधील 17 प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी 3 जणांची प्रकृती गंभीर आहे. ही घटना दुपारी अंदाजे 1 ते 2 वाजण्याच्या दरम्यान कराड तासगाव रस्त्यावर येळावी गावाजवळ घडली. बस पुण्याहून तासगावकडे परत येत असताना निळकंठ बंगला परिसरात चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस नाल्यातून घसरत थेट विहिरीच्या कडेपर्यंत गेली. मात्र नाल्यात चाके अडकल्यामुळे मोठा अनर्थ टळला. अपघातात जखमी झालेल्या 17 प्रवाशांपैकी 14 जणांना प्राथमिक उपचारानंतर सोडण्यात आले, तर उर्वरित 3 गंभीर जखमींवर सांगली रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर बसमधील संतप्त प्रवाशांनी चालकाला धारेवर धरत मारहाण केली. प्रवाशांना तासगाव आगाराच्या आपत्कालीन बसने तासगावमध्ये पोहोचवण्यात आले. या अपघातामुळे प्रवाशांमध्ये प्रचंड अस्वस्थता आणि नाराजी पसरली. तासगाव आगाराने या घटनेची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. SK news Marathi, Shubham Patil, Yelavi. E बाईकच्या जमान्यात पेट्रोलसाठी खर्च अजिबात नाही. ई बाईक खरेदीचा विचार करताय? चला तर मग तासगाव येथील आमच्या NK E bike शोरूमला नक्की भेट द्या. NK E bike देत आहे कोणत्याही ई बाईकमध्ये नसतील असे जबरदस्त फीचर्स आपल्या बजेटमध्ये. मोबाईलवरून स्मार्ट कार्डने बाईक ऑन ऑफसह Bluetooth music system, long range, high speed, आकर्षक लुक आणि colour combination, good weighting capacity, strong body बिल्डिंगसह 41,000 पासून 95,000पर्यंत 6 मॉडेल उपलब्ध. सर्व मॉडेलचे स्पेअर पार्ट्स आणि विक्री. आमचे सर्व्हिस सेंटरही उपलब्ध. कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यासाठी डीलरशिप देणे आहे. आमचा पत्ता: श्री सिद्धेश्वर इलेक्ट्रिक बाईक, कापूर ओढा पुलाजवळ, सांगली रोड, तासगाव. संपर्क: 9421049678, 9022174370.